राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. रिझर्व्ह बँकेचे अंधांच्या मदतीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय. आता अंधांनाही बनावट नोट ओळखता येणार. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेला सनातन संस्थेचा साधक समीर गायकवाड याच्या पोलीस कोठडीत 2 दिवसाची वाढ. यादव लोकडे यांना आदर्श पत्रकारिता समाजरत्न पुरस्कार जाहीर. सनातनसह जुने हिशोब चुकते करण्याची काँग्रेस नेत्यांमध्ये स्पर्धा. शिखांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंगजी महाराज यांनी धर्म आणि मानव समाजात समन्वय साधले. आता बातमीपत्र विस्ताराने. रिझर्व्ह बँकेने अंधांच्या मदतीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 100, 500 आणि 1000च्या नोटांवर आता ब्रेल लिपीसारखी खूण असेल. आतापर्यंत 100च्या नोटावर महात्मा गांधींच्या वॉटरमार्कसह 4 समांतर रेषा असत. मात्र आता 500च्या नोटावर अशा 5 रेषा आणि 1000च्या नोटावर 6 रेषा असणार आहेत. या रेषांना स्पर्श केल्यानंतर ती नोट किती रुपयाची आहे हे अंध लोकांना कळू शकणार आहे. शिवाय रिझर्व्ह बँकेच्या एका अधिकाऱ्याच्या माहितीनुसार नोटामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. शिवाय रिझर्व्ह बँकेने या नोटीवरील खुणेचा आकार 50% वाढवला आहे. त्यामुळे अंध लोकांनाही खऱ्या आणि बनावट नोट ओळखता येणार आहेत. या नव्या बदलाबाबत रिझर्व्ह बँकेने देशातील सर्व बँकांना माहितीही दिली आहे. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेला सनातन संस्थेचा साधक समीर गायकवाड याच्या पोलीस कोठडीत आज 2 दिवसाची वाढ करण्यात आली आहे. तर श्रद्धा पवार हिला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. समीर गायकवाड याला आज न्यायालयात हजर केले असता त्याच्या पोलीस कोठडीत 28 सप्टेंबरपर्यंत वाढ करण्यात आली. तर रुद्र आणि समीरचा काहीही संबंध नसल्याचे समीरच्या वकिलांनी सांगितले. पानसरे हत्या प्रकरणी सनातनची साधक श्रद्धा पवार हिलाही चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान समीर तपासात मदत करत नसल्यामुळे त्याची ब्रेन मॅपिंग करण्यात येणार आहे. दरम्यान पुणे प्रयोगशाळेत पाठवलेले आवाजाचे नमुने समीरच्या आवाजाशी जुळले असून गुजरातमधील रिपोर्ट अजून आलेला नाही. समीरची मैत्रीण ज्योती कांबळे हिने आपल्या समोर समीरने पानसरे यांची हत्या केल्याचे बोलले आहे, असे तपासात पुढे आले. आता श्रद्धा हिच्या चौकशीत काय पुढे येते याची उत्सुकता आहे.
सगरोळी येथील नवयुवक साहित्यिक, कवी, पत्रकार, ग्रंथपाल, विद्यावृत मासिकाचे संपादक मंडळातील सदस्य, बिलोली तालुका बहुभाषिक पत्रकार संघाचे अध्यक्ष, दैनिक एकमत व नमस्कार लाईव्ह प्रतिनिधी यादव लोकडे सगरोळीकर यांना श्रीकृष्ण सेवा ट्रस्ट, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या वतीने यावर्षीचा आदर्श पत्रकारिता समाजरत्न पुरस्कार नुकताच जाहीर झाला असून पुणे येथे एका कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. यादव लोकडे हे सगरोळी येथील गरीब कुटुंबात जन्म घेऊन स्वतःच्या प्रयत्नाने नेहमी ध्येयवादी जीवन जगण्यासाठी धडपडत असतात. यादव लोकडे हे गेल्या काही वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून ग्रामीण भागातील जनसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी धडपडत असतात. त्यांच्या या कार्यामुळे त्यांची अल्प कालावधीतच फार दूरपर्यंत ओळख निर्माण झाली. यादव लोकडे यांनी लिहिलेल्या व 2 वर्षापूर्वी प्रकाशित झालेल्या सुशिक्षित बेकार या काव्यसंग्रहास महात्मा कबीर समता परिषदेच्या वतीने गतवर्षी महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तर त्यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील कार्य लक्षात घेऊन यावर्षी बिलोली तालुका बहुभाषिक पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. एकंदरीत त्यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील कार्य लक्षात घेऊन नुकतेच श्रीकृष्ण सेवा ट्रस्ट पुणे यांच्या वतीने दरवर्षी दिल्या जाणाऱ्या आदर्श पत्रकारिता समाजरत्न पुरस्कारासाठी यावर्षी यादव लोकडे सगरोळीकर यांची निवड झाली असून त्यांना पुणे येथे एका कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सत्तेत असताना परस्परावर कुरघोडी करण्याची संधी न सोडणारे काँग्रेस नेते पराभवातून फारसे काही शिकलेले नाहीत. याचे ताजे उदाहरण म्हणजे सनातन संस्थेवरील बंदीवरून सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, अशोकराव चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपापल्या पक्षांतर्गत विरोधकांच्या विरुद्ध जुने हिशोब चुकते करण्याचा पद्धतशीरपणे प्रयत्न केला आहे. ज्येष्ठ नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेच्या कार्यकर्त्याला अटक झाल्यापासून राज्यातील काँग्रेस नेत्यांमध्ये परस्परावर शेकविण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. सनातन संस्थेवर बंदी घालण्याचा प्रस्ताव ठाण्यातील बॉम्बस्फोटानंतर पाठविला होता, पण केंद्राने त्यावर काहीच निर्णय घेतला नाही, असा दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. चव्हाण यांच्या या दाव्यानंतर महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव आपल्याकडे आलाच नव्हता, असा पलटवार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केला. शिंदे आणि चव्हाण यांचे राजकीय संबंध सर्वश्रुतच आहेत. आदर्श घोटाळ्याच्या चौकशीसाठी आयोग नेमून पृथ्वीराज चव्हाण यांनी मागे शिंदे यांना अडचणीत आणले होते, तर चव्हाण यांच्या कार्यपद्धतीबद्दलही शिंदे यांनी उघडपणे नापसंती व्यक्त केली होती. सनातनच्या बंदीचा प्रस्ताव पाठविला होता असे पृथ्वीराज चव्हाण सांगत असताना आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात तसा कोणताही प्रस्ताव नव्हता, असे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केले. पृथ्वीराज आणि अशोक या दोन चव्हाणांमधील संबंध नेहमीच ताणलेले राहिले आहेत. लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांना नांदेडमधून उमेदवारी देण्यास पृथ्वीराज चव्हाण यांनीच विरोध दर्शविला होता. सनातन प्रकरणी अशोक चव्हाण यांचा काहीही संबंध नसताना त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर कुरघोडी करण्याकरिता शिंदे यांच्या भूमिकेची री ओढली. दिल्ली दरबारी पृथ्वीराज चव्हाण यांनी अशोक चव्हाण यांच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यपद्धतीबद्दल पक्षनेतृत्वाकडे तक्रारी केल्याचे समजते. प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातही दुरावा निर्माण झाला आहे. विखे पाटील यांनी काही मुद्द्यावरून घेतलेली भूमिका चव्हाण यांना मान्य नव्हती. विधानसभेत विखे पाटील सरकारबद्दल काहीशी मवाळ भूमिका घेतात असा चव्हाण यांचा आक्षेप असल्याचे समजते. दुष्काळाच्या मुद्द्यावरही चव्हाण आणि विखे पाटील यांच्यात एकवाक्यता दिसली नाही. हा सारा गोंधळ सुरू असताना माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी मराठा आरक्षण, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना देण्यात आलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कारावरही भूमिका किंवा दुष्काळी दौरा यात पक्षांच्या नेत्यांना विश्वासातच घेतले नव्हते असेही समोर आले आहे. एकूणच काँग्रेसमध्ये सध्या सारा घोळच सुरू आहे. शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी महाराज यांनी मानव धर्म श्रेष्ठ मानत धर्माला समाजवादात परिवर्तित केले. त्यांनी शीख धर्म नव्हे तर मानवतेच्या रक्षणासाठी बलिदानाचे सत्रच पार केले. हे गुरुजींचा मानवतावाद होता, ज्यांच्यामुळे भारतीय संस्कृतीचेही रक्षण झाले आहे, असे मत शीख समाजातील अभ्यासू व्यक्तिमत्व सरदार रवींद्र सिंग मोदी यांनी अण्णाभाऊ साठे सेवाभावी संस्था जिरोनाद्वारा आयोजित राज्यस्तरीय गुरुचरित्र व्याख्यानमालेच्या पहिल्या व्याख्यान कार्यक्रमात बोलताना केले. व्याख्यानमालेचे उद्घाटन नांदेड भूषण संत बाबा बलविंदर सिंगजी कारसेवावाले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सुरेंद्र घोडजकर यांनी स्थान भूषविले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक प्रजावाणीचे संपादक श्री शंतनू डोईफोडे, व्याख्यानमालेचे संयोजक डॉक्टर गणपतराव जिरोणेकर, सरदार जगजीवन सिंगजी रिसालदार, बंटी सिंग खालसा, महल सिंग लांगरी, रोशन सिंग ग्रंथी, सतीश सिंगेवार, महादीप सिंग महंत, परमजीत सिंग पेशकार यांच्या प्रमुख उपस्थिती लाभली होती. उपस्थितांना मार्गदर्शन करताना रवींद्र मोदी म्हणाले की शीख धर्माची स्थापना त्या काळात झाली तेव्हा सर्वत्र धर्म परिवर्तनाचे वारे वाहत होते. विपरीत परिस्थिती शीख धर्म फुलला आणि दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंग यांना शास्त्र रचताना दुसऱ्या हातात शस्त्र उचलून अन्याय अत्याचाराचा प्रतिकार करावा लागला. धर्म संस्कृतीच्या रक्षणासाठी गुरुजींनी आपले वडील, आई, चार पुत्र, चार पुत्रांचे बलिदान दिले. भारतीय इतिहासात असे उदाहरण क्वचितच असेल. पटनापासून पंजाब, पंजाब ते नांदेड पर्यंत गुरुजींनी जो इतिहास रचला त्यात मानवतेला जास्त महत्त्व दिले गेले हे जगाला कळले पाहिजे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. संघांनी कधीही भाजप सरकारच्या कामकाजाचा लेखाजोखा मागितलेला नाही, राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री. Tennis star Sania Mirza Martina Hingis जोडीने ग्वांगझाऊ ओपनचे विजेतेपद जिंकले. चीनच्या शिलिनजू जियाओदी यू या जोडीला हरवलं. समीर गायकवाडच्या बाजूने सनातनच्या 31 वकिलांची फौज उभी आहे आणि पानसरे कुटुंबाचे वकीलपत्र घेण्यासाठी 3000 पेक्षा जास्त वकील सज्ज झाले आहेत. भारिपच्या प्रकाश आंबेडकरांनीही वकीलपत्र घेण्याची तयारी दाखविली आहे. पंतप्रधान मोदींनी फक्त विदेशी गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा देशांतर्गत उद्योगाच्या विकासाकरिता काम करण्याची गरज आहे, राहुल बजाज. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरण, पुणे प्रयोगशाळेत पाठविलेले आवाजाचे नमुने समीरच्या आवाजाशी जुळले आहेत, सरकारी वकील. हवामान अंदाज आज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 27 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 31 अंश सेल्सिअस ते 33 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार, जर आपला हेतू शुद्ध आणि प्रामाणिक असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्यांच्या टीकेला काहीच महत्त्व नसते. विक्रम चव्हाण, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. रिझर्व्ह बँकेचे अंधांच्या मदतीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय, आता अंधांनाही बनावट नोट ओळखता येणार. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेला सनातन संस्थेचा साधक समीर गायकवाड याच्या पोलीस कोठडीत 2 दिवसाची वाढ. यादव लोकडे यांना आदर्श पत्रकारिता समाजरत्न पुरस्कार जाहीर. सनातनसह जुने हिशोब चुकते करण्याची काँग्रेस नेत्यांमध्ये स्पर्धा. शिखांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंगजी महाराज यांनी धर्म आणि मानव समाजात समन्वय साधले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.